नमस्कार, मी Dr. Yogesh Anap, radiation cancer तज्ज्ञ आणि medical director, Kolhapur cancer centre. आज आपण radiation ह्या उपचार पद्धतीबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. कॅन्सरच्या उपचारामध्ये Surgery, Chemotherapy आणि radiation therapy अशा तीन प्रमुख उपचार पद्धती आहेत. याच्यामध्ये आपण radiation सविस्तर माहिती घेणार आहोत. Radiation therapy म्हणजे एक प्रकारचे एक्सरे असतात, जे हाय पॉवर एक्सरे असतात. त्या हाय पॉवर एक्सरेमुळे आपण ज्या कॅन्सर पेशींच्या ज्या DNA असतात ते DNA आपण मारतो आणि त्या कॅन्सर पेशी वाढण्यापासून आपण त्यांना थांबवतो. कोणत्या अवयवामध्ये कोणती उपचार पद्धती द्यायला हवी हे त्या कोणत्या प्रकारचा कॅन्सर आणि कोणत्या टप्प्यामध्ये आहेत याच्यावर अवलंबून असतात. उदाहरणार्थ आपल्या भारतामध्ये स्तनाचे कॅन्सर आणि मुखाचे कॅन्सर हे सगळ्यात जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येतात. तर जे तोंडाचे कॅन्सर असतात ह्या कॅन्सरमध्ये आपल्याला सुरुवातीला ऑपरेशन करणं, ऑपरेशनच्या टप्प्यात असेल तर ऑपरेशन करणं आपल्याला आवश्यक आहे आणि ऑपरेशन झाल्यानंतर मग ती आजार परत येण्याची शक्यता किती आहेत याच्यावर पुढे radiation therapy किंवा radiation अधिक Chemotherapy देणं आवश्यक नाही याच्यावर आपल्याला ठरतं. स्तनाच्या कॅन्सरमध्ये जर ती सुरुवातीच्या टप्प्याची गाठ असेल तर आपल्याला सुरुवातीला ऑपरेशन करायला लागतं किंवा जर थोडा वाढलेल्या टप्प्यात असेल तर Chemotherapy देऊन गाठ कमी करून ऑपरेशनच्या टप्प्यात आणून ऑपरेशन केल्यानंतर मग पुढे आपल्याला radiation थेरपीची आवश्यकता भासते. Radiation therapy ही त्या कोणत्या अवयवाचा कॅन्सर आहे आणि ती कोणत्या वेळेत द्यायला आवश्यक आहेत हे त्या आजाराच्या टप्प्यावरनं आपल्याला समजते. Radiation therapy आपण ऑपरेशनच्या आधी पण देऊ शकतो, ऑपरेशन नंतर आजार परत न येण्यासाठी पण देऊ शकतो किंवा अशा काही अवयवांचे आजार आहेत की ज्याच्यामध्ये फक्त radiation therapy देऊन तो आजार पूर्णपणे बरा होण्याची शक्यता असते किंवा radiation therapy जे वाढलेल्या टप्प्यात आजार असतात आणि तो आजार पूर्णपणे बरं होण्याची शक्यता खूप कमी असते आणि अशा वेळेस radiation therapy फक्त त्या कॅन्सरमुळे होणारा त्रास कमी करण्यासाठी आपण radiation थेरपीचा अवलंब करू शकतो. याला आपण पॅलिएटिव्ह radiation therapy बोलतात. Radiation therapy ऑपरेशन नंतर मुख्यतः जे तोंडाचे कॅन्सर आहेत, मेंदूचे कॅन्सर आहेत, ज्याच्यामध्ये सुरुवातीला ऑपरेशन केलं जातं आणि मग radiation therapy दिली जाते. याचप्रमाणे स्तनाचे जे जे आपल्या ह्या एरियामध्ये खूप कॉमन आहेत, स्तनाच्या कॅन्सरमध्ये सुरुवातीला ऑपरेशन करून मग आपल्याला Chemotherapy आणि radiation therapy दिले जाते. असे काही अवयवांचा कॅन्सर आहे की ज्याच्यामध्ये ऑपरेशनच्या आधी आपल्याला radiation therapy देणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ ह्या भागामध्ये आपल्याला अन्ननलिकेचे कॅन्सर खूप जास्त प्रमाणात आढळतात. अशा अन्ननलिकेच्या कॅन्सरमध्ये सुरुवातीला आपल्याला radiation therapy देऊन, Chemotherapy देऊन ती गाठ आपल्याला कमी करायला लागते, ज्याला आपल्याला आपण डाऊन स्टेजिंग असं बोलतो आणि तो कॅन्सर कमी झाल्यानंतर ऑपरेशनच्या टप्प्यात आल्यानंतर मग ते आपण ऑपरेशन करून पूर्णपणे काढतो. जसं अन्ननलिकेच्या कॅन्सरमध्ये आपण ऑपरेशनच्या आधी radiation therapy देतो, अशाच पद्धतीने ज्या संडासच्या भागाचे कॅन्सर आहेत, जे आपण त्याला रेक्टम कॅन्सर बोलतो, अशा कॅन्सरमध्ये सुद्धाही आपण आधी radiation therapy आणि किमोच्या काही गोळ्या देऊन तो आजार कमी करून आपण तो ऑपरेशन करून पूर्णपणे काढू शकतो. अन्ननलिकेच्या आणि संडासच्या भागाच्या कॅन्सरमध्ये जरीही तो ऑपरेशनच्या टप्प्यात असेल आणि सुरुवातीलाच ऑपरेशन शक्य असेल तरीही आपण आधी ऑपरेशनच्या आधी त्यांना radiation therapy आधी Chemotherapy देतो, जेणेकरून तो ऑपरेशन पूर्णपणे व्यवस्थित होईल आणि ह्या पेशंटच्या आयुष्यमानामध्ये दुपटीने फरक पडतो. ह्या सगळ्या नवीन नवीन उपचार पद्धती आहेत ज्याच्यामुळे ऑपरेशनच्या आधी radiation therapy दिल्याने पेशंटच्या आयुष्यमानामध्ये दुपटीने फरक पडतो आणि Kolhapur cancer centre ह्या नवनवीन उपचार पद्धतीचा अवलंब 2012 पासून करत आहे. या विषयावर आपल्याला अधिक माहिती असल्यास किंवा काही शंका असल्यास आपण खाली दिलेल्या कमेंट बॉक्सवर कमेंट करू शकतात. धन्यवाद.